Rashtrayswaha.
दळवींची कुठली नाटकं, तर मग अशी त्यांची प्रकर्षाने दिसतात, डोळ्यासमोर येतात ती दोन नाटकं, एक पुरुष आणि दुसरं कालचक्र. या दोन्ही नाटकांचे विषय हे दुर्दैवानं म्हणा किंवा नाटकवाल्यांच्या सुदैवानं म्हणा, हे कालबाह्य ठरत नाहीत. समाजाच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी घटना आहे की पुरुषचा विषय खरं तर कालबाह्य व्हायला हवा. आता कुठे बलात्कार वगैरे होतात स्त्रियांवरती. आता हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुस्थान आहे, हा इथं बलात्कार आता होत नाही. अशी परिस्थिती निर्माण व्हायला हवी होती, पण दुर्दैवानं ती झाली नाही. झाली नाही ह्याच्यापेक्षाही भयंकर परिस्थिती बनली की चाळीस पन्नास वर्षांपूर्वी जी परिस्थिती होती, स्त्रियांवरच्या अत्याचारांची संख्या उलटी जास्त वाढली. आज स्त्रिया सुरक्षित नाहीत ही फार खेदकारक अशी परिस्थिती आहे. त्यामुळं यातला जो मुख्य विषय आहे स्त्रियांवरील अत्याचार, आणि दुसरा स्त्रियांवरील अत्याचार मांडत असताना ज्या मार्गाने दळवींनी या नाटकाचा प्रवास केला आहे तो आहे जातीभेद, जातीद्वेष, उच्चवर्णीय आणि दलित यांच्यातला जातीभेद, पण प्रकर्षाने ब्राह्मण आणि दलित, आणि इतक्या खुलेपणाने जे ॲक्च्युली समाजामध्ये आपण बोलतो, जी वाक्य आपण खरोखरच बोलतो, म्हणजे एखाद्या सामान्य ब्राह्मण, टिपिकल ब्राह्मण कुटुंबातल्या बाईची मुलगी जर दलित मुलाच्या, महाराच्या, मांगाच्या, एखाद्या भंगी माणसाच्या मुलाच्या प्रेमात पडली तर तिची आई जे रिॲक्ट होईल तशी या नाटकातली बाई रिॲक्ट होते. प्रचंड मोठा समाजाला आरसा दाखवणारा हा विषय आहे. त्यामुळे ही दोन नाटकं आम्ही करायचं ठरवलं आणि मग त्यातलं पहिलं नाटक आपण पुरुष करूया, आणि म्हणून पुरुषची निर्मिती सुरू झाली.
Rashtrayswaha.